शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी म्हणजे शासनाकडून जी आर देखील प्राप्त झालेले आहे. तर एकोणतीस जुलै रोजी जी आर आलेला का सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट आता दहा हजार रुपये वर्ग करण्यात येणार आहे. तर त्यासंबंधित आता कोणते शेतकरी या दहा हजार रुपये अनुदानासाठी पात्र असणार आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. की आता मागील अधिवेशनमध्ये अर्थसंकल्पामध्ये घोषणा केली होती, अर्थसंकल्प सादर केला होता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी. तर त्यामध्ये त्यांनी घोषणा केली होती की भावांतर योजनेमधून शेतकऱ्यांना आता दहा सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादित म्हणजे पाच एकरपर्यंत ज्या शेतकऱ्यांचे शेत होतं अशा शेतकऱ्यांना अडीच एकराचे पाच हजार व दोन पाच एकराचे दहा हजार रुपये असे अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यासाठी मंत्रिमंडळाच्या अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीमध्ये त्यांना मान्यता देखील देण्यात आली. तर त्यानुसार दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली होती अशा शेतकऱ्यांना पाच हजार रुपये हेक्टरी आणि दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये त्यांना दहा हजार रुपयाची मदत हे येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या जी आरमध्ये काय कोणती माहिती त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या झिरो पॉईंट टू हेक्टरपेक्षा कमी सरसकट हजार रुपये आणि झिरो पॉईंट टू हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य मंजूर कर मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे वीस गुंठा शेती आहे त्या शेतकऱ्यांना कमीत कमी हजार रुपये त्यांच्या खात्यावर खात्यावर हे वर्ग करण्यात येणार आहे. आणि ज्यांची वीस गुंठ्यापेक्षा जास्त शेती आहे म्हणजे पाच एकरपर्यंत ज्याचं क्षेत्र कापूस किंवा सोयाबीनचं असेल तर अशा शेतकऱ्यांना अडीच एकराचे पाच हजार आणि पाच एकर जर क्षेत्र जर आपल्या ई पीक पाणीवर असेल तर अशा शेतकऱ्यांना दहा हजार रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची सूचना देखील दिलेली आहे. तर त्यामुळे अर्थसहाय्य करण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपयाची तरतूद म्हणजे खर्चास मान्यता दिलेली आहे. त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार सहाशे छेचाळीस पॉईंट छेचाळीस कोटी चौतीस लाख अशी सोयाबीन शेतकऱ्यांसाठी पैशाची तरतूद केली आहे. त्यानंतर अशी दोन्ही मिळून चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतर सदर कापूस, सोयाबीन, इतर तेलबिया शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्ष खालीच मान्यता देण्यात येत आहे.
सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी पात्रतेचे निकष आहे. तो कोणते निकष आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण जी आरमध्ये बघूया. राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट टू हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार रुपये, ज्यांचं झिरो पॉईंट टूपेक्षा क्षेत्र म्हणजे लागवड कमी असून ई पीक पाहणीवर अशा शेतकऱ्यांना हजार रुपये थेट त्यांना मदत मिळणार नाही. आणि ज्यांचं दोन हेक्टरच्या मर्यादित क्षेत्र असेल म्हणजे एक हेक्टरपर्यंत अडीच एकरापर्यंत शेतकऱ्यांना पाच हजार रुपये हे मिळणार आहे. आणि ज्या ज्यांच्याकडे जर पाच एकर शेती असेल अशा शेतकऱ्यांना दहा दहा हजार रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार. पण दोन हजार तेवीसच्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणी हे त्यांच्या सातबाऱ्यावर म्हणजे सोयाबीन आणि कापूसचा ई पीक पेरा ऑनलाईन चढून असेल अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांच्या आता मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये ऑनलाईनवर कापूस व सोयाबीनचं जे जेवढं क्षेत्र चढून असेल अशा शेतकऱ्यांना तर थेट या लाभ या योजनेचा म्हणजेच अडीच एकरपर्यंत पाच हजारांनी पाच एकर क्षेत्र असेल तर अशा शेतकऱ्यांना दहा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. तर मित्रांनो, हा नवीन जी आर आहे, माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.